जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने धनकवडीत कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा. लायन्स क्लब ऑफ पुणे कात्रज आणि श्रीराम योग साधना धनकवडी यांच्या वतीने जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांना शाल, पुणेरी पगडी, सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. यावेळी कार्यक्रमास प्रमुख पाहुणे D cabinet secretary lion Ravindra Golar, Pune महानगरपालिका धनकवडी सहकारनगर क्षेत्रीय कार्यालयाच्या सहाय्यक आयुक्त सुरेखा भणगे, प्रशासकीय अधिकारी पुणे मनपा संगीता कोकाटे, भरतनाट्यम नृत्यगुरू निलांबरी बहादरपुरे, मधुराज रेसिपीच्या Madhura Bachal, the cabinet officer lion Bhanudas Paygude, सामाजिक कार्यकर्ते रतनलाल गोयल आदी मान्यवर उपस्थित होते. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने यावर्षीचे पुरस्कार महिला पोलीस अधिकारी सुरेखा चव्हाण, सुजेता कदम, नंदा कदम, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सुवर्णा तापकीर, ॲडव्होकेट निशा चव्हाण, प्रतिभा पाटील, पल्लवी खंदारे, डॉक्टर सुजाता पवार, मनीषा अर्नाळकर, उषा वाघमारे, प्राजक्ता सणस, अलका जोशी, युवा संवाद न्यूजच्या कार्यकारी संपादिका सौ रेश्मा गरड यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी लायन्स क्लब ऑफ पुणे कात्रज आणि श्रीराम योग साधना धनकवडीचे सर्व सदस्य, महिला पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
सर्वप्रथम मी शुभेच्छा देईल श्रीराम योग साधना आणि लायन्स क्लब पुणे कात्रज, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणलाय. गेले कित्येक वर्ष मी बघतोय, मला इथं पायगुडे सर आणि त्यांचे सहकारी श्रीराम योग साधनाचे सहकारी इथे बोलवतात, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर मधुराताई आहे, संगीताताई आहे, सर्वजण मान्यवर आहेत, कॉर्पोरेशनचे अधिकारी आहेत आणि उपस्थित सर्व महिलांना. एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकोणीसशे नऊ मध्ये जी चळवळ चालू झाली ती महिलांच्या हक्कासाठी, ती एकू दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा थांबायला नाही पाहिजे. अजूनही असे कित्येक एरिया आहेत जिथे महिलांना पूर्ण न्याय मिळणं, पूर्ण त्यांना इक्वल पेज मिळणं, त्यांना सारख्या सुविधा मिळणं अजूनही गरजेचे आहेत. एकोणीसशे नऊ मध्ये महिलांची जी अवस्था होती, दहा दहा तास त्यांना काम करायला लागायचं, त्यांना पुरुषांपेक्षा कित्येक पट कमी पगार मिळायला मिळायचा, त्यांना सॅनिटेशनच्या सुविधा असायच्या नाहीत, त्यांना पेन्शन मिळायचं नाही. त्या अमेरिकेतल्या महिलांनी जो लढा दिलेला आहे तो लढा अजूनही तसाच आहे. मला असं वाटतं आज महिला दिन आपण आठ तारखेला साजरा करतो, आठ मार्चला. यावेळी मला असं वाटतं स्त्री सक्षम आहे, ती प्रत्येक गोष्टीत नेतृत्व देऊ शकते आणि हीच भावना आपल्याला सर्वांमध्ये रुजवायला पाहिजे.
श्रीराम योग आणि लायन्स क्लब कात्रज यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करते की असा एखादा कार्यक्रम जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला, कदाचित त्या दिवशी महिला भेटतील ना भेटतील, कार्यक्रम असतील, हे डोक्यात ठेवून त्यांचा उचित सन्मान व्हायला पाहिजे, त्यांनी बोललं पाहिजे, त्यांनी आपले अनुभव समोरच्या व्यासपीठाच्या समोर ज्या महिला आहेत त्यांच्याशी व्यक्त केले पाहिजे. ह्या भावनेने आजच उरकून घेणारे, आजच एक संधी आम्हाला इथं बोलण्याची देणारे पायगुडे सर, तर सर्वांना सर्वप्रथम मी सावित्री क्रांतीज्योती सावित्रीबाईंना मी वंदन करेन, कारण त्या होत्या म्हणून आज आम्ही शिकलोय आणि आम्ही शिकलोय, फक्त शिकलो नाही तर आम्ही सन्मानाने आज तुमच्या समोर उभं आहोत, आम्हाला बोलतं केलं. तर त्या सर्वच समाजसुधारकांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, ज्यांनी घटना लिहिली आणि घटनेच्या मसुद्यामध्ये जात, लिंग, वंश, पंथ, धर्म याच्यामध्ये समानता देणारे, आपल्याला ब आपल्याला माहिती आहे की जगामध्ये सगळ्यात मोठी राज्यघटना असणारा देश म्हणजे आपला भारत देश. आणि ज्यावेळेस आपली घटना लागू झाली त्या दिवसापासून कुठल्याही प्रकारचा भेदभाव कायद्यासमोर न करणारी आपली घटना सर्वोच्च प्रमाण मी मानते, कारण त्या घटनेने लिंग हा शब्द प्रमाण मानला की जात, धर्म, पंथ, वंश, लिंग याच्यात कुठल्याही प्रकारची स म्हणजे कुठल्याही प्रकारचा भेद आपल्या कायद्याने केला जात नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जागतिक महिला दिवस काय असा सहज नाही आलेला, म्हणजे अठराव्या शतकापासून जिथं औद्योगिक क्रांती सुरू झाली, सरांच्या बोलण्यातही तो संदर्भ आला की औद्योगिक क्रांतीमध्ये महिलांना कामाची संधी मिळाली, पण जे शारीरिक श्रम आणि त्याच्यातनं येणाऱ्या अवहेलना होत्या त्याच्यात कुठेतरी महिला बोलायला लागल्या. जे काही सामाजिक राष्ट्र पुढे गेलेली होती, जी सोशलिस्ट नेशन होती, त्यांनी ती क्रांती हळूहळू सुरू झाली आणि त्याचं हे रूप आज आपण बघतोय की अगदी भारतीय घटना असू देत, इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन्स असू देत, इंटरनॅशनल वुमेन्स ऑर्गनायझेशन असू दे, युनायटेड नेशन्स असू दे, त्या सगळ्यांमध्ये महिलेला एक समान नागरिक म्हणून तिथे बघितलं जातं. महिला म्हणून न बघता एक नागरिक आपण बघतोय का, एक माणूस, एक मानवतावादी दृष्टिकोन हा जागतिक महिला दिनाच्या या पार्श्वभूमीला आहे. आणि आपण बघितलं की कामगार कायदे असतील त्याच्यामध्ये खूप चांगला बदल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकोणीसशे बेचाळीस त्रेचाळीसपासूनचे जे कामगार सुधारणा कायदे आहेत त्याच्यामध्ये एक इक्वल स्थान दिलं गेलं, कारण आर्थिक सबलीकरण हे जास्ती महत्त्वाचं होतं. आणि जे काही आपले सामाजिक अग्रगण आपण त्यांना म्हणतो, जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू असतील, तर या सगळ्यांनी महिला सक्षमीकरणासाठी सामाजिक बरोबर आर्थिक गोष्टी, शिक्षण ह्या गोष्टी दिल्या, म्हणून आज आपण मोठ्या प्रमाणात हा साजरा करतोय. त्यावेळेस फक्त हातावर हाताच्या बोटावर मोजण्या इतपत क्षेत्रामध्ये ती काम करत होती, पण मला आज अभिमानाने सांगावंसं वाटतं, आज हातावर हाताच्या बोटावर सुद्धा मोजता येणार नाही, ती बोटं सुद्धा नाहीच आहेत. अशी क्षेत्र आहेत की जिथं महिला सगळ्या क्षेत्रात आहे. सरांनी सांगितलं की आता आता येत आहेत, पण येत आहेत, ही एक पॉझिटिव्ह बाजू आहे.